म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजन होत आहे. विविधतेतही एक.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
सर्वप्रथम ज्यांच्या विचारांनी हे महाराष्ट्र घडले असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये ज्यांनी हृदया छातीवर मृत्यूशी झुंज देऊन प्राणाचे बलिदान दिले असे छत्रपती संभाजी महाराज. त्याचबरोबर ज्यांनी शिवरायांना शिकवले, वाढवले आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली असे राजमाता, राष्ट्रमाता आपल्या जिजाऊ.
वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी
जेव्हा झाशीची राणी आणि त्यांची स्त्रियांची सैन्य इंग्रजांविरुद्ध लढत होते.
Today is the Republic Day. We all celebrate Republic Day on twenty-sixth January. At first, I wish you happy Republic Day. देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश का मान है. हम उस देश के फूल हैं यारो, जिस देश का नाम ही हिंदुस्तान है.
आओ बच्चों, तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. परंतु आपल्या देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. भारताचे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. संविधान समितीने भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले. आपला भारत देश हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. त्यामुळे हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे.
देश की मिट्टी का कण कण है जिन्हें प्राण से प्यारा, प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. यह ऐसी धरती है जहाँ पर गंगा जमुना बहती, देश पर मर मिटने की हरदम धुन सी रहती. वीरों के बलिदान से चमका हिंद वतन का तारा, नमस्कार ऐसे वीरों को सौ सौ बार.
हमारा.
प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी अतिशय उत्कृष्टरित्या पुढे जाऊन बोलावी, हे प्रत्येकालाच वाटत असते. काल आपण त्याचाच एक भाग म्हणून भाषण स्पर्धा आणि गीत गायन स्पर्धा ठेवल्या होत्या आणि ही पालकांनीच तयार केलेली आहे. मग त्यातूनच आज विजेत्या स्पर्धकाची निवड करून या ठिकाणी त्यांचं मनोगत, मार्गदर्शन, गीत या ठिकाणी ठेवण्यात आलं, जेणेकरून आपल्याही लक्षात यावं की समोरचे मुलं कसं म्हणतायत, मग यांचीच निवड का झाली. अतिशय उत्कृष्टरित्या त्यांचं गीत गायन असेल, त्यांची भाषणाची कला असेल, हे आपल्यासमोर मांडले. कारण आपण पंधरा ऑगस्ट म्हणजेच अमृत महोत्सवाच्या दरम्यान देखील आपण एक वेगळा सप्ताह आपण त्या ठिकाणी आयोजित केला होता अमृत महोत्सव अंतर्गत, आणि तसाच सप्ताह या ठिकाणी सव्वीस जानेवारीच्या निमित्त प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या अंतर्गत आपण ही आजचंही एक शेड्यूल आपण लावलं होतं आणि जवळपास आज त्याच्या शेड्यूलची समाप्ती होत आहे आणि सर्वांनाच काही वेळामध्येच या ठिकाणी पारितोषिक वितरण होणार आहे.
आपल्या सर्व मान्यवर मंडळींना सुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आणि धुमाळ सरांनी एवढ्या वर्षांनी, जवळजवळ एक सहा सात वर्षांनी मला लक्षात ठेवून प्रमुख अतिथी म्हणून इथं बसण्याचा मला चान्स दिला, त्याबद्दल धुमाळ सरांचे मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद करतो. धन्यवाद सर की मला तुम्ही इथं एवढ्या लायक समजलं की तुमचा स्पेशल गेस्ट म्हणून आलोय.
प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम घ्यायचा झालं की कोणाला तरी मार्गदर्शक आणावा असं वाटत होतं. आतापर्यंत आपण मागच्या दोन पाच वर्षामध्ये देखील काही तज्ज्ञ, काही अभ्यासू प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आणून आपल्या विद्यार्थ्यांना, पालकांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचा किंवा त्यांच्याकडून काही शिकता येते का, त्यांच्याकडून आपल्या विद्यार्थ्यांना काही घेता येत आहे का, किंवा त्यांच्याकडून आपल्याकडं काही आणखी नवं नवं काही घेता येते का, हे आम्ही प्रयत्न केला. जसं या लातूरला विलासरावजी देशमुख साहेबांनी जे नवं नवं ते लातूरला हवं हवं, त्याच पद्धतीनं जे नवं नवं ते काकाज इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना हवं हवं ही आमची धोरणं आहे. आम्हाला असं वाटलं की बाहेरून कोणीतरी आणावं आणि आपल्या स्टेजवर बसवावं आणि त्याच्याकडून आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. त्यापेक्षा धुमाळ सर आणि आमची बसल्या बसल्या एकदा चर्चा झाली की आपल्याच विद्यार्थ्यांनी आपल्याच विद्यार्थ्यांना का मार्गदर्शन करू नये आणि आपल्या पालकांना त्याचा अभिमान वाटेल अशा पद्धतीने आपलं शिक्षण धोरण का असावे असं मला वाटलं. त्यामुळे मी सरांकडे एकदा बोलून असं व्यक्त केलं, तर सर व त्यांच्या सर्व शाळेतील टीमनं ह्याचं अनुकरण करून या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने अभ्यास करायला लावला किंवा आता इतिहासावर काही जण बोलली आणि सगळ्यात महत्वाचं माझ्या माता भगिनींनो आणि मित्रबांधवांनो, जे आज पहिलीपासून ते नववीपर्यंतचे काही मुलं या ठिकाणी स्टेजवर येऊन बोलणं, असं बोलणं मला वाटत नाही की कुठल्या तज्ञाला देखील एवढं सोपं वाटत असेल त्याच्या त्या वयामध्ये. वाटते का कुणा म्हणजे पालकाला की त्या तज्ञाने आज त्याचं अख्खं आयुष्य वाटलं तरी तो त म करतो. आज आपल्या शाळेतले विद्यार्थी आज एवढ्या समोर त म करायचं बंद झालेलं आहे असं मला वाटतं या ठिकाणी. याचाच रिझल्ट आमच्या कर्मचाऱ्याचा आणि धुमाळ सरांचा आज मला पाहून या ठिकाणी समाधान वाटतं.